अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त जो दिवस देशभर बालदिन म्हणून साजरा केला जातो, या निमित्त ए पी मगदुम हायस्कूल माणगाव येथे आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. भारताचे पहिले भूतपूर्व पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंती म्हणजेच बालदिनानिमित्त ए पी मगदुम हायस्कूल माणगाव येथे आरोग्य शिबिर संपन्न झाले. प्रथम शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंके व प्राचार्य डी ए पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन डॉक्टर विलास थोरात, डॉक्टर श्रद्धा मोघे व मुख्याध्यापिका ढवळे जे एम यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात संस्थेच्या प्रार्थनेने करण्यात आली. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. प्रास्ताविकेतून ढवळे जे एम यांनी बालदिनाचे महत्त्व व आरोग्य शिबिराचे आयोजन का करण्यात आले याविषयी माहिती दिली. पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचे जीवनकार्य व बालदिनाविषयी ज्येष्ठ शिक्षक श्री खोत एस एस यांनी मौलिक मार्गदर्शन केले. आरोग्य शिबिराचे प्रमुख डॉक्टर विलास थोरात यांनी शाळेतूनच चांगल्या आरोग्याचे संस्कार झाले तर मुलांचे शिक्षण, विकास आणि जीवनमान अधिक चांगले कसे होते याविषयी मौलिक मार्गदर्शन केले. डॉक्टर विलास थोरात, डॉक्टर श्रद्धा मोघे, श्री सूरज कांबळे, श्रीमती गौरी कांबळे व आरोग्य सेविका यांच्यामार्फत सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनींची आरोग्य तपासणी करण्यात आली. आरोग्य शिबिर यशस्वी करण्यासाठी वेदक फाउंडेशनच्या श्रुती राजू मगदूम, अबोली कोकाटे व त्यांचे सर्व सदस्य यांचे विशेष सहकार्य लाभले. सांस्कृतिक विभाग प्रमुख एस आर माने यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचलन केले. शेवटी श्री एस एन कांबळे यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानले. सदर कार्यक्रमासाठी ग्रामपंचायत सदस्य, पालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.